भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे या ठिकाणी स्टॉलवरती अ, परदेशामध्ये शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणी, कशा प्रकारचं परदेशामधलं शिक्षण घेण्यासाठी मुलांनी पुढे जावं, कशा प्रकारचं अ, मार्ग अवलंबावा या प- बाबतचं मार्गदर्शन या ठिकाणी दिलं जाते. आपण या ठिकाणी त्यांचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं या ठिकाणी अ, मार्गदर्शन आपल्या मार्फत केलं जातं. जय भीम.
जय.
सर्वप्रथम नाव सांगा.
निर्वेध सुटे.
अ, कशा प्रकारचं नियोजन आहे आपल्या?
आम्ही मुलांना गाईड करतो. बाहेरगावी ज्यांना मास्टर्स डिग्री किंवा पीएच डीला शिकायचं असतं, तर आपल्या गव्हर्नमेंटच्या कुठल्या कुठल्या स्कीम असतात, Scholarship असतात. बाबासाहेब जसे शिकायला गेले कोलंबिया युनिव्हर्सिटीला, तसं आपले एक साधारण मुलं एज्युकेशन कसं घेऊ शकतो, आपण ॲप्लिकेशन कशी करू शकतो, Scholarship कशी घेऊ शकतो आणि पुढचेही काही अडचणी जे असतील ते आम्ही त्यांना हेल्प करतो, मुलांना गाईड करतो.
अ, कोण कोणत्या संस्थेमार्फत या ठिकाणी आपण हा हा उपक्रम राबवतो?
आपण सध्या आता आंबेडकर इंटरनॅशनल मिशनच्या स्टॉलवरती आहोत. त्याच्याच अंडर आम्ही काम करतो आणि आम्ही मुलांना गाईड करतो.
अ, कोणत्या कोणत्या देशामध्ये या ठिकाणी जाण्यासाठी आपण मार्गदर्शन करतो?
साहेब, कुठलाही देश असो, युके असो, युएसए असो, ऑस्ट्रेलिया असो, सिंगापूर असो, हे सध्या असे चार पाच देश आहेत जिथे you know जास्तीत जास्त स्टुडंट जात आहेत.
आपल्या ज्या विद्यार्थ्यांना समजा आता जायचं असेल तर आपला न मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्या प्रेक्षकांसाठी आपण सांगा.
डेफिनेटली, माझा नंबर आहे nine eight nine six one nine eight two seven four three five.
परत एकदा.
Nine six one nine eight two seven four three five.
या नंबरवर कॉल करून देखील आपल्याकडून माहिती विद्यार्थी घेऊ शकतात किंवा आपल्या आपल्या ऑफिसला क- कुठे असाल तर येऊन त्यापेक्षा संदर्भात
Definitely. Hundred percent call करा, व्हॉट्सॲप करा. आमचं ऑफिस इथे मुंबईला बांद्राला असतं. कधी या, भेटा, अपॉइंटमेंट घ्या, आम्ही पूर्ण गायडन्स देतो मुलांना.
बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे की शिका आणि शिका हा मंत्र अवलंबूनच या ठिकाणी ही संघटन काम करतंय आणि मुलांना देखील या शिक्षणाचा मार्ग मोकळे करून परदेशामध्ये उच्च शिक्षण मिळवायला कशा प्रकारची मदत होऊ शकते अशा प्रकारचं या ठिकाणी यांच्याकडून मदत करण्यात येते. आपण आपल्या प्रेक्षकांना या ठिकाणी आवर्जून सांगूया की ज्या पण विद्यार्थ्यांना परदेशा उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये जायचं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी या साहेबांशी संपर्क करायचा आहे. या साहेबांकडून हवी ती मदत त्यांना करण्यात येईल आणि आपले पुढचे ध्येय गाठण्यासाठी या ठिकाणी अ, विद्यार्थ्यांना पूर्णपणे मदत करण्यात येईल. जनता दरबारशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम.